हा मित्रांनो, माझं नाव युवराज नासेर. आपल्या कोकणी युवराज मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत होतोय. तर मित्रांनो, आता बाहेर बघा जाम पाऊस लागतोय आणि तुम्हाला दाखवतोय खिडकीतून पण पाणी यायला लागलाय. खिडकीतून पाणी यायला, हा बघा, हा पुरा भरलाय. हा बघा, तुम्हाला बाहेरून दाखवतो, बाहेर जाऊन असं वारं पण आहे, पाऊस पण आहे बघा. हा बघा, विजाचा आवाज येतोय, जाम फुल पाणी पाऊस आहे बघा. तुम्हाला कदाचित दिसत पण असेल. तर मी आता खिडक्या लावून घेतोय आणि लय पाऊस पडतोय. आणि हा बघा, दरवाजात पाणी पण आलं आतमध्ये. हा बघा, हा पाणी आलाय दरवाजात पण. मग थोडासा बाहेरून दाखवतो, थोडासा उघडूनच जाम. मित्रांनो, हा बघा कोकणाचा पाऊस कसा जोरात पडतोय, असं वाटतंय की पावसाळा सुरू झालाय आणि वारा बिरा लागतोय भरपूर. तर सर्वीकडे पाणीच पाणी करून टाकलं ना, हा बघा. आणि दरवाजा पण भिजलाय आपला पुरा. आता मी आपल्या नवीन घरामध्ये आहे, तो तिथून शूट करतोय. हा समोर दिसतोय बघ, असला भारी एकदम. आणि पाऊस लय लागतोय ते मला
मला तुमचं माझं वाटलं.
पडणार नाही ना. हा बघा, पाणी किती येतोय. मित्रांनो, हा बघा मावशीचा पपया तुटलाय आणि ही केल इथे पडली ती. डोक्यावर बघा आंबे किती आहेत ते. हे आंबे सर्व पडलेले आहेत. आता घरात वचून परत जातोय तिथेच रस्त्यावरतीच. अर्ध फुटलेत ते, ते पण चांगले आहेत काय.
मला बिया होतो हे पाते त्यातलं. राहू दे.
मावशी जा की.
हा?
मित्रांनो, हे बघा, इथं बाय आंबे भेटलेत. आणि हा कचरा बघा काय झालाय तो रस्त्यावरती.
आता थोडा शांत झाला पाऊस. तर मित्रांनो इथं आईचा काजू मोडला आहे बघा. आणि मित्रांनो पोरं बघा कशी पावसातनं मजा घेतात, पाऊस पडलाय त्याची.
मम्मी आली. येऊ देच मम्मीला, येऊ दे काठी घेऊन.
तुम्ही बघितलंच कोकणात पावसाची कशी परिस्थिती आहे ती. रोज संध्याकाळचा असंच उठतो आणि असाच थोडा थोडा लागतो. आज तर जास्तच लागला आहे, म्हणजे वा वादळ पण होता आणि पाऊस पण होता आणि आता थोडा शांत झाला आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. आता पाऊस जरा शांत झाला आहे, अजून ढग काय गेले नाहीत, मध्ये मध्ये थोडे आहेत असेच. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली छोटीशी व्हिडिओ होती तुम्हाला दाखवा दाखवायसाठी की कोकणात पावसाची परिस्थिती काय आहे ती. तर तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.